कन्नड तालुक्यातील गावागावातून मराठा समाज बांधवांनी मोठ्या संख्येने चलो मुंबई मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आरक्षणाच्या घोषणा देत मुंबईकडे कूच केलं. हे सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद नसल्यामुळे आज आम्ही समस्त मराठा समाज बांधव एकोणतीस ऑगस्ट रोजी गरजवंत मराठ्यांचे वादळ मुंबईमध्ये दाखल होणार आहे असं बोललं जात आहे.
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही माघारी फिरणार नाही, असं देखील समाज बांधवांनी मत व्यक्त केलंय. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या विचारावर आणि पाठीशी आम्ही खंबीर उभे असून विजय मिळवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कुठल्याही परिस्थितीत संघर्ष करण्यासाठी आम्ही तयारी केली असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. नादरपूर येथे समस्त बांधवांच्या वतीने बैठक घेऊन त्यांना पाठिंबा देण्यात आलाय. तसेच आडगाव, दिगावसह गावागावातून मोठ्या संख्येने समाज बांधव आज मुंबई येथे दाखल होणार आहेत. आडगाव येथे छोट्याशा मुलीने आपल्या काकांना ओवाळून आरक्षण आमच्या हक्काचं आणि ते घेऊनच यावे अशी भावना व्यक्त करत घोषणा देत सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. दिगाव येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे पूजन करून समाज बांधव मुंबईकडे रवाना झाले. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.